दुचाकीला ट्रेलरची धडक बसून टोप इथला तरुण जागीच ठार झाला. हा अपघात सोमवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास शिये फाटा ते कसबा बावडा रोडवर झाला. घरातून क्लाससाठी निघालेल्या अठरा वर्षांच्या उत्कर्ष सचिन पाटील याचा अपघाती मृत्यू झाल्यानं त्याच्या कुटुंबियांना जबर धक्का बसला. हातकणंगले तालुक्यातील टोप इथला उत्कर्ष पाटील बारावीमध्ये शिकत असून तो सोमवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास कसबा बावडा इथं क्लासला निघाला होता. बावडा रोडवरील उषा नर्सरीजवळ आल्यानंतर कसबा बावड्याकडून शिये फाटामार्गे पुणे बेंगलोर महामार्गाकडे निघालेल्या एका भरधाव ट्रेलरनं समोरून उत्कर्षच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यामुळं उत्कर्ष गाडीवरून उडून रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या खड्ड्यात पडला आणि गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ट्रेलर चालकानं अपघातानंतर घटनास्थळावरून पळ काढला. काही अंतरावर असणाऱ्या हॉटेल दुर्गामाताजवळ ट्रेलर लावून ड्रायव्हर पळून गेला. या अपघाताची माहिती कळताच काही नागरिकांनी ट्रेलरची तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. क्लासला जातो म्हणून घरातून बाहेर पडलेल्या उत्कर्षच्या मृत्यूची बातमी कळताच त्याच्या घरातल्यांनी हंबरडा फोडला.